नमस्कार मित्रांनो, काही दिवसामध्येच आता टेट थ्रीसाठी नवीन जाहिरात जी आहे ही लवकरच प्रसिद्ध होईल. जसं मी मागे सांगितलं होतं की एप्रिलच्या एंडला ही आपण जाहिरात जी आहे ही अपेक्षित ठेवू शकतो आणि मे एंडला मे एंडपासून नो नॉर्मली परीक्षा होण्याच्या जास्तीत जास्त शक्यता यावर्षी वाटतात. तर जसं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जी आहे पुणे यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जर तुम्ही बघितलं असेल तर तिथेही नोटिफिकेशन जे कॉन्स्टंटली चालू आहे की लवकरच ही परीक्षा आपण आयोजित करणार आहोत आणि तयारीला लागा. तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक संभ्रम आहे की नेमकी या परीक्षेसाठी पात्र कोण कोण उमेदवार आहेत आणि नेमकी शैक्षणिक पात्रता काय लागते. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी संपूर्ण माहिती आहे ही डेफिनेटली घेऊया की कोणते उमेदवार जे आहे हे शैक्षणिक पात्रता किंवा कुठल्या उमेदवाराची शैक्षणिक पात्रता यासाठी आवश्यक आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर मी गॅरंटीने सांगतो की कोणाच्या मनात कुठलाही डाऊट जो आहे हा राहणार नाही. आणि मी एवढं पण सांगतो की हा शेवटचा व्हिडिओ असेल या गोष्टीसाठी तुम्हाला पाहण्याचा, यानंतर तुम्हाला कुठलाही व्हिडिओ जो आहे या गोष्टीसाठी बघण्याची गरज पडणारच नाही. मी स्वतः माझ्याबद्दल माझ्याबद्दल बऱ्याच लोकांना माहिती नसावं त्यामुळे सांगतोय की मी माझं नाव राहुल मिसाळ, बँकिंगच्या एक्झामला मी शिकवतो. सारथी एज्युकेशन नावाची आमची एक संस्था आहे, त्या संस्थेला मी शिकवतो, स्वतःचीच आमची संस्था आहे. त्या एक्झाममध्ये टेट दोन हजार तेवीसच्या एक्झाममध्ये मी स्वतः एक्झाम दिली आणि एकशे बावन्न मार्क जे आहेत मला टेट एक्झाममध्ये होते फक्त. आणि मी क्वालिफाईड आहे, माझं बी एड झालं आहे, एम एस सी मॅथ्स झालं आहे, पण जॉब करायचं नसल्यामुळं मी प्रेफरन्स दिले नाही किंवा पवित्र पोर्टलवर नोंदणी केली पण प्रेफरन्स नव्हते दिले, त्यामुळं यावेळेस माझं कुठेही सिलेक्शन झालं नाही. मला जॉब करायचंच नव्हता म्हणून. बाकी टप्प्याटप्प्याने तुम्हाला माझी माहिती मिळेलच. या यूट्यूब चॅनलवर मी एक एकशे बावन्न मार्क कशी मिळवले या संदर्भात एक अपडेट एक व्हिडिओ पण पोस्ट केला आहे, तोही तुम्ही बघू शकता की एकशे बावन्न मार्क मिळवण्याची माझी नेमकी स्ट्रॅटेजी काय होती. आता जे विद्यार्थी टेट बॅचसाठी किंवा पुढच्या येणाऱ्या एक्झामसाठी टेटची तयारी करू इच्छितात तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण एक स्पेशल बॅच जी आहे ही लॉन्च केली आहे आणि त्या बॅचची फीज जी आहे ही ॲक्च्युली दोन हजार रुपये, पण अक्षय तृतीयेनिमित्त अक्षय तृतीयेनिमित्त आपण या बॅचची फीज जी आहे ही पाचशे रुपये डिस्काउंटने म्हणजे पंधराशे रुपये ठेवली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला काय काय शिकवलं जाईल, या बॅचमध्ये तुम्हाला मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, इंग्लिश असेल, मराठी असेल, मानसशास्त्र, चाइल्ड सायकोलॉजीवाला जो पेडॉलॉजीवाला जो विषय आहे तो वाला जो पार्ट त्याला आपण हायर रिझनिंग पण काही लोक म्हणतात, तर तो सब सर्व सब्जेक्ट जे टेट एक्झामसाठी महत्त्वाचे आहेत. जनरल नॉलेजबद्दल काय सर, तर जनरल नॉलेजचा कुठलाही प्रश्न परीक्षेत येत नाही, हे मी तुम्हाला खूप वेळेस सांगितलंय. ज्या लोकांचं सिलेक्शन झालंय त्यांनाही विचारा की जनरल नॉलेजचा एक प्रश्नही मागच्या वर्षी एक्झाममध्ये नव्हता, त्यामुळे विनाकारण स्वतःचा टाइम वेस्ट करू नका. मॅथ, रिझनिंग, इंग्लिश, मराठी आणि सायकोलॉजी मानसशास्त्रावर लक्ष द्या, त्याचा अभ्यास चांगल्या पद्धतीने करा. जे पूर्ण विषय जे आहेत हे आपण कम्प्लिटली शिकवतो. याची बॅच ऑलरेडी चालू झाली आहे. बॅचबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती असेल तर खाली जी पट्टी फिरते त्याच्यामध्ये एक नंबर दिला आहे, त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. एक्झाम नीती नावाचं आपलं ॲप्लिकेशन आहे, मोबाईल ॲप्लिकेशन एक्झाम नीती नावाचं. एक्झाम नीतीवर तुम्ही जा, ते तुम्हाला बॅच दिसेल, बॅच तुम्ही तिथं परचेस करू शकता. डेमो लेक्चर जे आहेत हे या यूट्यूब चॅनलवर सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. आता जो महत्त्वाचा मुद्दा होता की सर नेमकी शैक्षणिक पात्रता कुठल्या वर्गासाठी काय असते, बघा हा टेबल जर तुम्ही समजून घेतला तर या टेबलच्या बाहेर काहीच नाही आहे, याच टेबलमध्ये संपूर्ण शैक्षणिक पात्रता आहे. टेबल मी टप्प्याटप्प्याने समजून सांगतो. बघा, जर तुम्हाला पहिले ते पाचवीचा शिक्षक व्हायचं आहे, ज्याला आपण प्रायमरी टीचर म्हणतो, प्रायमरी टीचर पहिली ते पाचवीचा, इथं शिक्षक हा विषयवार नसतो, इथं एकच टीचर तो सगळे विषय पण शिकू शकतो. त्यामुळं इथं पहिली ते पाचवीच्या केसमध्ये जर तुम्हाला इथं टीचर व्हायचे त्यासाठी तुमचं बारावी नंतर डी एड किंवा डी टी एड झालेलं असावं. D Ed D T Ed हा एकच शब्द ॲक्च्युली, डिप्लोमा इन एज्युकेशन ज्याला आपण म्हणतो, तर डी एड किंवा डी टी एड झालेला असावं बारावी नंतर. आणि त्यानंतर सोबत सोबत तुम्ही केंद्र सरकारची सी टी ई टी केंद्रीय जी एक्झाम आहे ती किंवा राज्य सरकारची टी ई टीचा पेपर वन पास झालेला असावा. बघा मी परत सांगतोय, जर तुम्हाला पहिली ते पाचवी पर्यंतचं शिक्षक व्हायचं असेल तर तुमचं डी एड किंवा डी टी एड झालेला असावी बारावी नंतर, बारावी नंतर डी एड किंवा डी टी एड, सोबत सोबत सी टी ई टी किंवा टी ई टीचा पेपर वन पास झालेला असावा. पेपर वन जो कॉमन पेपर असतो सगळ्यांसाठी, कॉमन पेपर असतो, सब्जेक्ट वाईज पेपर टू असतो. तर पेपर वन जो आहे हा सगळ्यांसाठी जो कॉमन हा पेपर वन पास झाला असावा. जर तुमचं बी एड झालं असेल तर तुम्ही इथं पात्र नाही आहेत, म्हणजे बी एड झालेले कॅन्डिडेट जे आहेत हे तुम्ही पात्र नाही आहेत, डी एडच झालेला असावा, कॅन्डिडेट डी एडच झालेला असावा. बी एड झाला असेल तर तो पुढच्या वर्गांसाठी पात्र असतो, डी एड झाला कॅन्डिडेटच फक्त इथं पात्र असतो. तर पहिलं पहिली ते पाचवी जर मला शिक्षक व्हायचं असेल तर बारावी नंतर मी डी एड किंवा डी टी एड केलेला असावं आणि सी टी ई टी किंवा टी ई टीचा पेपर वन मी ऑलरेडी पास असावा, ऑलरेडी पास असलं पाहिजे. पहिला मुद्दा क्लिअर आहे. दुसरा मुद्दा, सहावी ते आठवी नंतर सहावीपासून पुढं विषयावार शिक्षक येतात. जसं सामान्य विज्ञानासाठी एक वेगळा शिक्षक, सोशल सायन्ससाठी वेगळा शिक्षक, सामाजिक शास्त्रांसाठी, लँग्वेजसाठी एक वेगळा शिक्षक, असे वेगवेगळे शिक्षक असतात. म्हणून इथं जेव्हा तुम्हाला इलिजिबल व्हायचंय तर तुमचं डी एड किंवा बी एड, आता इथं डी एड किंवा बी एड दोन्हीपैकी काही पण चालतं, डी एड पण चालतं आणि बी एड पण चालतं, दोन्हीपैकी कुठलंही एक. त्याच्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन झालं पाहिजे डी एड किंवा बी एडच्या अगोदर. बी एडच्या अगोदर ग्रॅज्युएशन असतं, कारण बी एडसाठी क्वालिफिकेशनच मिनिमम ग्रॅज्युएशन आहे. आता एक इंटिग्रेटेड कोर्स नवीन लॉन्च झाला, पण ग्रॅज्युएशन प्लस बी एड किंवा ग्रॅज्युएशन प्लस डी एड असावं, दोन्हीपैकी एक. ऑब्लिक लिहिले म्हणजे ऑर ऑर. सोबत सोबत सी टी ई टी किंवा टी ई टीचा पेपर टू पास झाला असावा. आता पेपर टूमध्ये वेगवेगळ्या गोष्टी. पेपर टूमध्ये कसं सब्जेक्ट वाईज असतो, जसं पेपर टूमध्ये लँग्वेजचा एक वेगळा पेपर असतो, सोशल सायन्सचा सॉरी सोशल सायन्सचा एक वेगळा पेपर असतो आणि सायन्सचा एक वेगळा पेपर असतो. म्हणजे जर माझं बी एस सी झालं आहे, फॉर एक्झाम्पल माझं बी एस सी झालं आहे, मग सायन्स हा माझा फायनल इयरला सब्जेक्ट होता, तर मग मला पेपर टूमध्ये पण सायन्स घेऊनच पास व्हावं लागेल. म्हणजे सी टी ई टी किंवा टी ई टीचा पेपर टू पास झालो असलो पाहिजे, पण सायन्स विषयातून बरं का, सायन्स प्रवर्गातून. जर माझं ग्रॅज्युएशन बी ए झालं असेल, बी ए झालं आहे, सोशल सायन्स माझा सब्जेक्ट होता, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटिकल सायन्स वगैरे या पद्धतीने इकॉनॉमिक्स, तर मी मात्र पेपर टू त्या सोशल सायन्समधूनच पास केलेला असला पाहिजे, सोशल सायन्समधून पास केलेला असला पाहिजे. पण जर माझं बी ए झालंय आणि माझा सब्जेक्ट जो आहे हा लँग्वेज होता, मराठी असेल, इंग्लिश असेल, हिंदी असेल किंवा उर्दू पण असतो, उर्दू ही लँग्वेज आहे, तर या चारपैकी एका घेऊन जर मी बी ए पास केलं किंवा ग्रॅज्युएशन पास केलं तर मग मला दोन्हीपैकी कुठला paper one, paper paper two जो आहे याच्यामधून मी आयदर सायन्स मधून पेपर पास केला चालतो, पेपर टू पास केला चालतो किंवा सोशल सायन्समधून. म्हणजे जे लँग्वेजवाले कॅन्डिडेट आहेत, लँग्वेज घेऊन पास झालेले ग्रॅज्युएशन जे कॅन्डिडेट आहेत यांना पेपर टू दोन्हीपैकी कुठलाही एक चालतो. पण सायन्सवाले कॅन्डिडेटला पेपर टू सायन्समधून पास करावं लागेल, म्हणजे हा वाला पेपर, आणि जो तुमचा सोशल सायन्सवाला कॅन्डिडेट आहे त्याने पेपर टू सोशल सायन्समधूनच पास केलेला असला पाहिजे सी टी ई टी किंवा टी ई टीचा. पण जर तुम्ही लँग्वेज घेऊन पास झालात, म्हणजे B A, B com, B S C, आता ॲक्च्युली बी एस सीवाला कॅन्डिडेट सायन्स घेऊन पास होईल, पण बी एवाला कॅन्डिडेट मराठी, इंग्लिश, हिंदी किंवा उर्दू घेऊन पास झाला असेल तर त्याला दोन्हीपैकी कुठलाही एक चालतो. म्हणजे सायन्स घेऊन C T E T two paper two किंवा T E T paper two किंवा सोशल सायन्स घेऊन C T E T paper two किंवा T E T paper two या पद्धतीने असतं. तर ही गोष्ट क्लिअर असावी या पद्धतीने. आता नववी ते दहावीमध्ये अजून थोड्याशा गोष्टी ॲड काय होतात, नववी ते दहावीमध्ये डी एडवाला कॅन्डिडेट चालत नाही. बघा, नववी ते दहावीमध्ये डी एड कॅन्डिडेट चालत नाही. का नाही चालत? कारण ही सब्जेक्टिव्ह पोस्ट आहे, पुन्हा एकदा सब्जेक्टिव्ह पोस्ट येते, इथं ग्रॅज्युएशन पाहिजे आणि ग्रॅज्युएशन नंतर डी एड किंवा बी एड किंवा बी पी एड पाहिजे, बी एड किंवा बी पी एड. आता बी एड म्हणजे सब्जेक्ट वाईज, जसं मॅथ्ससाठी वेगळा, सायन्ससाठी वेगळा, त्यानंतर सोशल सायन्ससाठी वेगळा टीचर, मराठीसाठी वेगळा, इंग्लिशसाठी वेगळा, या पद्धतीने. आता बी पी एडचं काय, बी एड किंवा बी पी एडचा उद्देश, बी एड म्हणजे बॅचलर इन एज्युकेशन तो पाहिजे, किंवा बी पी एड म्हणजे आपण ज्याला आपण फिजिकल एज्युकेशन म्हणतो, दोन्हीपैकी एक पाहिजे. आता इथं मात्र डी एडची पण गरज नाही आणि सी टी ई टीची पण गरज नाही. म्हणजे जर तुम्हाला नववी दहावीला पास, नववी दहावीचा शिक्षक व्हायचंय ना तुम्हाला सी टी ई टीची गरज आहे ना तुम्हाला टी ई टीची गरज आहे. जर तुम्हाला इथपासून वरचा शिक्षक व्हायचंय तर सी टी ई टी किंवा टी ई टी लागते, पण तुम्हाला नववीपासून पुढचा शिक्षक व्हायचंय तर तुम्हाला सी टी ई टी आणि टी ई टी दोन्हीची सुद्धा गरज नाही, एवढं लक्षात ठेवा. दोन्हीची पण गरज नाही ना सी ई टीची, सी टी ई टीची गरज आहे ना टी टेटची गरज आहे, टी ई टी बरं का, टेट, टी ई टी म्हणतोय मी. बरं, जर नववी ते दहावी तर हेही क्लिअर असेल, इथं डी एडची गरज नाही. ग्रॅज्युएशन झालं असावं, बी एड किंवा बी पी एड झालं असावं, that's it, बाकी काहीच गरज नाही. पण सर मला अकरावी बारावीचं शिक्षक व्हायचं आहे, अकरावी बारावीचा, मग अकरावी बारावीसाठी बघा पहिलं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन. आता ग्रॅज्युएशन नंतर काही लोक बी एड करतात, नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन करतात, असंही चालेल, किंवा ग्रॅज्युएशन नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन करतात किंवा बी एड करतात, असंही चालेल, दोन्हीपैकी कुठलंही एक चालेल. इथं पण सी टी ई टी किंवा टी ई टीची गरज नाही, सी टी ई टी किंवा टी ई टीची इथं गरज नाही. तर जर तुम्ही सी टी ई टी किंवा टी ई टी पे पास झाला आहात पास झाला आहात तर तुम्हाला दोन्हीपैकी एक पोस्टसाठी अप्लाय करता येईल. आणि जर तुम्ही ग्रॅज्युएशन नंतर बी एड केले आणि सी टी ई टी केलीच नाही किंवा टी ई टी केलीच नाही तर तुम्हाला गरज पण नाही, तुम्ही नववी दहा नववी ते बारावीपैकी या दोन वर्ग किंवा या दोन वर्गासाठी एलिजिबल असतात. फक्त या वर्गांसाठी एलिजिबल असण्यासाठी ग्रॅज्युएशन लागतं आणि या दोन वर्गांसाठी एलिजिबल असण्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा लागतं. तर होपफुली आता एकदम डाऊट क्लिअर झाले असले झालेले असावेत, कारण एकदम डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलं. बाकी याचा स्क्रीनशॉट पण तुम्ही घेऊन ठेवू शकता, सो that आणखी तुम्हाला क्लिअरिटी येईल. बाकी ऑफिशियल नोटिफिकेशन आलं की आपण एकदम डिटेल व्हिडिओ बनवू ऑफिशियल नोटिफिकेशनवर आणि त्याच्यामध्ये पूर्ण माहिती जी आहे ही डेफिनेटली आम्ही तुम्हाला देऊच. याच्यामध्ये काही छोटे मोठे बदल होणं अपेक्षित आहे का, तर मला नाही वाटत की याच्यामध्ये कुठलेही बदल होईल. वयोमर्यादेमध्ये काही बदल होणं अपेक्षित आहे का, आता ते डिपेंड करतं की पुढे काय नोटिफिकेशनमध्ये येतं, त्यामुळे वयोमर्यादेत सध्याचा जो व्हिडिओ आहे तो मी थाव ठेवला आहे. बाकी पुढे वयोमर्यादेचा व्हिडिओ बनवेल, पण त्यात काही if and but आहे, त्यामुळे तो व्हिडिओ आपण डेफिनेटली वेगळ्या पद्धतीने बनवूया. ठीक आहे, तो होपफुली डाऊट क्लिअर झाले असावे. बाकी व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पुढच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूबला आणि टेलिग्रामला दोन्हीला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.